76 वर्षीय आजींचा उत्साह, स्कुटीवरून येऊन भरला उमेदवारी अर्ज. अंबड नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये 76 वर्षीय आजीनं वेधले सर्वांचे लक्ष. अंबड नगर परिषदेत प्रभाग क्रमांक 9 मधून भरला उमेदवारी अर्ज. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या रणधुमाळीत एका 76 वर्षीय आजींच्या उमेदवारी अर्जानं सर्वांचं लक्ष वेधलं आहे. शोभाबाई बापूराव कारके असं या उत्साही आणि ज्येष्ठ उमेदवाराचं नाव असून त्यांनी अगदी साध्या पद्धतीनं स्कुटीवरून येत आपला उमेदवारी अर्ज निवडणूक विभागात दाखल केला. राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या या निवडणुकीत शोभाबाई कारके यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून प्रभाग क्रमांक 9 मध्ये सर्वसाधारण महिला उमेदवारी मिळाली आहे. वयाच्या या टप्प्यावरही निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा त्यांचा निर्णय आणि त्यामागील उत्साह तरुणांनाही लाजवेल असाच आहे. या निवडणुकीत अनेक उमेदवार मोठ्या थाटामाटात अर्ज दाखल करत असताना शोभाबाई कारके यांनी मात्र अत्यंत साधेपणा जपला. कोणताही गाजावाजा न करता स्कूटीवरून त्या नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी निवडणूक कार्यालयात पोहोचल्या. त्यांच्या या साध्या कृतीनं त्यांनी मतदारांना एक वेगळा संदेश दिला आहे. निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनीही त्यांची ही उमेदवारी दाखल करण्याची पद्धत पाहून त्यांचं कौतुक केलंय. शोभाबाई कारके यांच्या उमेदवारीमुळं अंबड नगर परिषदेच्या निवडणुकीत एक नवा उत्साह संचारला आहे. वयाची 76 वर्ष पूर्ण केलेल्या या आजीबाईंनी राजकारणात सक्रिय सहभाग घेत महिलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आदर्श उभा केला आहे. आता अंबडचे मतदार त्यांच्या या उत्साहाला कसा प्रतिसाद देतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
मला वाटतं जनताचा चांगला व्हावा, जनताचा विकास व्हावा असं वाटतं मला.
अच्छा.
हा.
मग आता तुम्ही कुठल्या पक्षातून लढत
आम्ही अजित दादा, राष्ट्रवादी अजित दादा.
राष्ट्रवादी.
बरं, आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उभं टाकताय, का बरं तुम्हाला असं वाटतं की आपण निवडणूक लढवायला पाहिजे?
जनतासाठी, जनता चांगली व्हावा, चांगलं राहावा, चांगले जगावा, विकास व्हावा.
विकास व्हावा.
अच्छा, निवडणूक लढवणार आहात?
हा, लढणार.
हा, माहित निवडणुकीवर.
हा.
ठाम आहे.
हा मग.
काय ना तुमचं?
शोभाबाई.
बापूराव.